जालना ते तिरुपती बालाजी प्रवास सुरू आहे. आपण बघू शकता गुप्ती जंक्शन या ठिकाणी रेल्वे थांबलेली होती आणि आता आपण पुन्हा पुढील प्रवासासाठी निघालो आहोत. नवीन वर्षाची नवीन सुरुवात आपण करत आहोत. तिरुपती बालाजीचं दर्शन घेऊन या नवीन वर्षाची आपली सुरुवात होत आहे. त्यासाठी आपण जात आहोत. आपण बघू शकतात रेल्वे प्रवास हा आपला सुरू आहे. सायंकाळ दैनिक एकता मागील वर्षामध्ये दोन हजार तेवीसमध्ये ज्या प्रकारे सुरुवात झाली,
ఇప్పుడు ప్రిపేర్ ఎంత పోయిందిరా అది.
अगदी चांगली सुरुवात झाली आणि दोन हजार चोवीसमध्ये ची सुरुवातही अगदी चांगली होत आहे. आपल्याला खूप काही चांगले निर्णय ह्या वर्षामध्ये घेणे आहे आणि सुरुवात ही आपली देवाच्या दर्शनानं होत आहे, याचा खूप चांगला अभिमान वाटतो. तसेच नवीन वर्ष सुरुवातीचं एक दिवसाआधीच आपल्याला ऑल इंडिया संपादक संघ महाराष्ट्रचं जळगाव जिल्हा अध्यक्षपद मिळालं, एक अभिमानाची गोष्ट आहे. अगदी कमी कालावधीमध्ये सर्वोच्च पदावरती आपण पोहोचत आहे. माझे सर्व पत्रकार बंधू भगिनी यांना यांचं संयोग आहे, यांचे एकता, एकजूट, एक विचार या संघटनेने आपला पेपरही चांगल्या प्रकारे चालत आहे. आपण चांगल्या प्रकारे प्रतिनिधी जुळावे अशी आपण सर्वांना मी विनंती करतो. पुढील माहिती आपण टाकणारच आहोत.